मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी आनंद निवासमध्ये येते. तर आता वर्कशॉपसाठी गेलेली सर्व मुलं आलेली असतात. नंदिनी आता पुढे उभी असते, तिच्या पाठीमागे येऊन ते मोठ्याने भ्वा असं करतात, नंदिनीला घाबरवतात. त्या मुलांना पाहून नंदिनीला खूपच आता आनंद होतो आणि मग ती सगळ्यांना प्रेमाने जवळ घेते. ती विचारते, शार्दूल तुम्ही वर्कशॉपवरून आलात, कसं झालं वर्कशॉप? तेव्हा सर्वजण एकत्रच म्हणतात, अगदी छान झालं. त्यावेळी तेथे काम करणाऱ्या ताई म्हणतात, ए गाणं गायल्यासारखं काय उत्तर देता रे, जरा नीट सांगा ना. तेव्हा सर्वजण एकत्रच नंदिनीच्या पाया पडतात. नंदिनी आता सर्वांनाच उठवते आणि विचारते, अरे काय काय चाललंय काय तुमचं, हे काय करताय तुम्ही? त्यावेळी ती मुलं प्रेमाने सांगू लागतात की आम्हाला scholarship मिळवून दिली म्हणून. त्यावेळी दुसरी मुलगी म्हणते, आमच्यासाठी अगदी स्पेशल अरेंजमेंट केली ना म्हणून. असं म्हणून एक करून नंदिनीला सर्वजण thank you म्हणत असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, आता मलाच लाजल्यासारखं होतंय, तुम्ही असं thank you म्हणू नका हां. तेव्हा ती आता सर्वांना म्हणते, असं thank you वगैरे म्हणू नका, तुम्ही सगळे एवढे हुशार आहात, सगळे डिझर्विंग आहात. असं म्हणून चॉकलेटचा डबा घेत ती सगळ्यांना अगोदर चॉकलेट्स देते आणि तुमच्यामध्ये तेवढी पात्रता आहे म्हणून तुम्हाला scholarship मिळणारच ना, असंही सांगते. त्यानंतर ती सर्वांना सांगते, आता असं उभं राहायचं नाही, अगोदर नाश्ता करून घ्यायचा, कारण आपल्याला नाटक बघायला जायचंय ना. मग नंदिनीला आता सर्वजण विचारतात, ताई तू सुद्धा येणार ना? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही बाळा, माझं थोडंसं काम आहे. तर सर्वजण आता फोर्स करतात की चल ना ताई, प्लीज प्लीज. तरीही नंदिनी नकोच म्हणते. मग त्यावेळी एक मुलगी म्हणते की तिला जीवा दादाबरोबर फिरायला जायचं असेल ना, म्हणून नाही येणार आपल्याबरोबर. तेव्हा त्या काम करणाऱ्या ताई म्हणतात की पुरे हा आगाऊपणा आता तुमचा. त्यानंतर आता त्या मुली नंदिनीला विश करत म्हणतात, ताई वन मंथ ॲनिव्हर्सरी. तेव्हा नंदिनीलाच आता आश्चर्याचा धक्का बसतो आणि ती विचारते, पण तुम्हाला कसं माहीत? तेव्हा ती मुलं सांगू लागतात, आम्ही तुझी पोस्ट पाहिली होती काल ताई. तेव्हा ताई तू आणि जीवादादा खूप क्यूट दिसता एकत्र, असं आता त्या मुली पुन्हा म्हणू लागतात. ते ऐकून आता नंदिनीचा चेहराच पडतो. तेव्हा नंदिनी आता एकदमच शांत होते. तेव्हा ते पुन्हा विचारतात की ताई काही प्रॉब्लेम तर नाही ना, तू एवढी शांत कशी झालीस? तर नंदिनी काहीच बोलत नसते. तर एक मुलगा विचारतो, ताई आपण सर्वांनी एक मिळून फोटो काढायचा का? म्हणजे आता नंदिनी ताई हसेल तरी. मग नंदिनी एकदम शांत शांत असते. तेव्हा ती मुलं अजूनच फोर्स करू लागतात, ताई प्लीज एकच फोटो ग, फक्त एकच फोटो. मग नंदिनी हसते आणि म्हणते, ठीक आहे, आपण काढूयात एखादा सेल्फी. तर त्या ताई असतात ना, त्यांच्याकडे नंदिनी फोन देते आणि म्हणते, ताई एक फोटो काढा. मग त्या ताई आता सर्वांचा मिळून फोटो काढतात.
तर आता या सगळ्यांचं फोटो सेशन सुरू असताना दीपक हा खिडकीतून पाहत असतो. नंदिनीकडे खूपच रागात, त्याच्या डोळ्यात नंदिनीबद्दलचा राग स्पष्टपणे दिसत असतो. त्यानंतर फोटो पाहूयात ना आता आपण, असं सर्व मुलं म्हणत असतात. त्यावेळी त्या ताई म्हणतात, नाही नाही आत्ता नाही, नंतर दाखवते, पण नंदिनी ताईने तुमच्यासाठी नाश्ता आणला आहे, म्हणजे बटाटे वडे, सँडविचेस, ज्यूस वगैरे सगळं आणलंय आणि त्यानंतर आपल्याला नाटक पाहायला सुद्धा जायचंय. तेव्हा सर्व मुलं खुश होतात, यस असं म्हणून मोठ्याने ओरडतात आणि लगेचच त्या ताईंबरोबर खाण्यासाठी जातात. त्यानंतर आता नंदिनीचं लक्ष जाईल म्हणून दीपक हा लगेचच तेथून पळतो. काही वेळानंतर नंदिनी म्हणते, या मुलांमुळे माझा मूड थोडा तरी चांगला झालाय, पण काय करावं ना तेच कळत नाही. सकाळपासून जीवाबरोबर अजिबातच माझं बोलणं झालेलं नाहीये, आता जरा मूड ठीक आहे तर जीवाबरोबर बोलू का असा तिच्या मनात विचार येतो. ती आता मेसेज करणार असते आणि मग नंतर विचार करते, नको नको, मला असं वाटतंय ना फोनच करायला हवा. इकडे जीवासुद्धा अगदी टेन्शनमध्ये असतो, कारण नंदिनीचा दिवसभरात एक फोनसुद्धा त्याला आलेला नसतो. त्यामुळे म्हणतो, अरे यार हे काय, नंदिनीचा एक फोनसुद्धा नाही की एक मेसेजसुद्धा नाही, काय करावं बरं, मी करू का त्यांना फोन, असा विचार त्याच्याही मनात येतो. दुसरीकडे नंदिनीला पण असं वाटत असतं की फोन करावं. मग नंतर तिच्या मनात विचार येतो, मीच का करायचा त्यांना फोन, ते कसेही वागतील आणि आपण नुसतं त्यांच्या पाठीमागे फिरायचं का, आता जाऊ देत, मी काय मिस्टर पसारेवाल्यांना फोन करू शकत नाही. तर जीवाची सुद्धा दुसरीकडे तीच अवस्था झालेली असते. तो म्हणतो, मी काय लाख फोन करेन, परंतु या चकाचक बाईने फोन रिसीव्ह करायला तर हवा ना, पण आता एक मेसेज तरी करतोच असं म्हणून जीवा अगोदर बेडवर बसतो आणि विचार करत असतो काय मेसेज करू. आता विचार करून झाल्यानंतर तो हॅलो असा मेसेज नंदिनीला करतो. दुसरीकडे नंदिनी तो मेसेज वाचते आणि म्हणते की हॅलो म्हणजे मिस्टर पसारेवाला हे हॅलो म्हणतायत, मला असं वाटतंय आत्ता यांना माझ्याशी बोलायचंय, यांचा राग गेला वाटतं आता, असं म्हणून नंदिनी पटकन त्याला रिप्लायच देत नाही. तोपर्यंत इकडे जीवाच्या काळजाची धडधड वाढते. तो म्हणतो, या चकाचक बाईने तर मेसेज वाचलाय परंतु रिप्लाय का देत नाहीये. दुसरीकडे नंदिनीला असं वाटतं मी रिप्लाय करू का. इकडे जीवा मात्र वाट बघत असतो आणि म्हणतो, ग कर ना रिप्लाय, कारण हॅलोवर काय रिप्लाय करतात हे सुद्धा तिला माहीत नाहीये का. मग नंदिनी आता त्याला रिप्लाय करणार असते. जीवाला इकडे समजतं की ही तर मेसेज टाईप करतीये, परंतु अजूनही मेसेज तो आलेला नाहीये. जीवा म्हणतो की नक्की काय मेसेज ही टाईप करीत असेल आणि एवढा वेळ का लागतोय, अरे यार किती वेळ तो, पाठव ना लवकर. ती एक्साइट होऊन तो आता म्हणत असतो. दुसरीकडे नंदिनी म्हणते, जाऊ दे, सतत आपले चिडत असतात माझ्यावर, मी यांना ना मेसेजच नाही करणार. हे असा मेसेज टाईप केलेला असतो. तेवढ्यातच त्या दुसऱ्या ताई तेथे येतात आणि नंदिनीला ती म्हणते ताई असं म्हटल्याबरोबरच नंदिनी जरा घाबरते आणि चुकूनच तिच्याकडून तो मेसेज आता जातो. मग इकडे जीवाला रिप्लाय येतो हे, तेव्हा तो म्हणतो हे म्हणजे.
आता एवढे तीन अक्षरं टाईप करण्यासाठी एवढा वेळ घेतला बाईने, साफ करण्यासाठी मात्र ही चकाचक बाई अगदी पुढाकार घेऊन पटकन सगळ्या गोष्टी सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवते. तो म्हणतो जरा जास्त तरी लिहायचं ना, पाठवून पाठवून काय लिहिलंय तर हे, असं म्हणून जीवा वैतागतो. इकडे नंदिनी आता त्या ताईंना विचारते काय होत आहे, तुम्ही अचानक आलात आणि मी हे असा मेसेज पाठवला. तेव्हा त्या ताई विचारतात आता हे म्हणजे? मग आता नंदिनी म्हणते काही नाही, सोडून द्या. तर त्या ताई पुन्हा म्हणतात आता हे सोडून दे, पण ती scholarship कार्ड आहे तिकडे सगळे बोलवतायत तुला. त्यानंतर नंदिनी त्या ताईंना तेथून जायला सांगते आणि मनातच विचार करते बापरे काय झालं असेल, यांचा अजून रिप्लाय का आला नाही. ती त्याचा रिप्लाय कधी येतोय याची वाट पाहत असते. इकडे जीवाचं लक्ष आता आरशाकडे जातं तर नंदिनीने त्याच्यासाठी आरशावर सॉरी असं लिहिलेलं असतं. मग त्याच्या लक्षात येतं नंदिनीला आपण सॉरी असा मेसेज करायला हवा. इकडे नंदिनीला समजतं हे काहीतरी टाईप करतायत, मग ती खूपच खुश होते. तर जीवा म्हणतो सॉरी चकाचक बाई असा मेसेज तो टाईप करतो आणि मग नंतर जे चकाचक बाई असतं ना ते पुन्हा डिलीट करतो आणि म्हणतो नाहीतर उगीच चिडायची, कारण यांना चिडायला काही कारण लागत नाही. मग आता सॉरी असा मेसेज तो पुन्हा एकदा टाईप करतो आणि इमोजीसुद्धा टाकणार असतो. म्हणतो की सॉरी मेसेज करायला मला खूप वेळ लागला, परंतु मला दिवसाच्या शेवटी तरी निदान अक्कल आली. मग आता मेसेज पाठवणार तितक्यातच तो हात पुन्हा मागे घेतो आणि म्हणतो नको, पाठवायलाच नको, कारण मेसेजवर समोरच्याला आपला टोन काय आहे ना ते कळत नाही. त्यामुळे घरी आल्यानंतर मी चकाचक बाईला लगेचच सॉरी असं म्हणेन. इकडे नंदिनी आता मोबाईलकडेच पाहत असते, कधी एकदा जीवाचा मेसेज येतोय. त्यानंतर नंदिनी आता एक काम कराल का असा मेसेज जीवाला पाठवते. जीवा तो मेसेज वाचतो आणि विचार करतो नक्की काय काम असेल, पिकअप करायला बोलवलं असेल का. तेव्हा तो तिला रिप्लाय करतो नक्की काय काम आहे. मग त्यावेळी आता नंदिनी काही फोटो त्याला सेंड करते आणि व्हॉइस मेसेज टाईप करत म्हणते मी काही फोटो तुम्हाला सेंड केले आहेत, फोटोंचं कोलाज करून मला पाठवाल का प्लीज. इकडे जीवा आता तो मेसेज वाचतो आणि त्याचबरोबर जो व्हॉइस मेसेज टाईप केलेला असतो तो सुद्धा ऐकतो आणि मग त्यानंतर त्यालाही आनंद होतो. तो म्हणतो की कोलाजच पाठवायचा आहे ना, मग पाठवतो असा रिप्लाय तो तिला देतो आणि हे पाहून नंदिनीलाही छान वाटतं. दोघांमधील अबोला शेवटी आता मिटलेला असतो. त्यानंतर इकडे नंदिनीला सर्वजण म्हणतात ताई पटकन ये. मग नंदिनी फोन तेथेच टेबलवर ठेवते आणि त्या मुलांकडे जाते. इकडे आता जीवा कोलाज बनवायला घेतो सुद्धा, परंतु आता काव्याचा सारखा सारखा त्याला फोन येत असतो ते पाहून जीवाला खूप राग येतो. तेव्हा जीवा म्हणतो इथे मी कॉल रिसीव करत नाही आहे हे कळत नाही आहे का तिला, सारखा सारखा उगीच कशाला कॉल करत असेल ही, असं म्हणून तो कोलाज बनवायचं ठेवून आता फोनच बेडवर फेकतो. इकडे सर्व मुलांचा नाश्ता वगैरे झालेला असतो आणि सर्वजण म्हणतात नंदिनी ताई खूप छान हा, thank you. मग नंदिनी म्हणते पोट भरलं ना सर्वांचं? सर्वजण एका सुरातच म्हणतात हो. नंदिनी म्हणते नाटक छान एन्जॉय करा हा. सगळेजण पुन्हा एकत्रच हो असं म्हणतात. मग झालं का तुमचं पुन्हा गाणं म्हणायला सुरुवात असं त्या ताई म्हणतात. तर सर्वजण हसतात. मग पुढे त्या म्हणू लागतात ताई नाटक ना खूप छान आहे, हाऊसफुल आहे, तेव्हा मलासुद्धा नाटकाला यावंसं वाटतंय असं नंदिनी म्हणते. तेव्हा त्या ताई म्हणतात चला की मग. तेव्हा नंदिनी विचारते पण तिकीट कसं मिळणार आता नाटकाचं? मग नंदिनी विचारते कसं जाणार, कारण नाटक हाऊसफुल आहे ना. ताई म्हणतात की ऐका तुम्ही जा आत्ता, मी पुढच्या वेळी जाईन. नंदिनी म्हणते नको, आता काढले ना तिकीट, तुम्हीच या जाऊन, मी जाईन पुढच्या वेळी. पुन्हा त्या ताई म्हणतात विचार कर हा ताई, कारण अगोदर नाटक मग चौपाटी आणि मग धमाल, खूप मोठा प्लॅन आहे आमचा. नंदिनी म्हणते असू देत, आता यावेळी जा तुम्ही, मी पुढच्या वेळी येईल, काही प्रॉब्लेम नाही. तर नंदिनीचा निरोप घेऊन सर्वजण आता नाटकाला जायला निघतात. नंदिनी सर्वांना बाय करते. मग सर्वजण तेथून गेल्यानंतर नंदिनी तिच्या केबिनकडे चाललेली असताना दुसऱ्या दरवाजाने दीपक हा तेथे येतो आणि त्याच्या हातामध्ये रशी असते. इकडे नंदिनी तिच्या खुर्चीवर बसून काम करू लागते. तर दीपक वेड्या नजरेने तिच्याकडे पाहतो आणि त्याला खूप राग आलेला असतो आणि ती रशी अशी हातात पकडून फासावर लटकवण्याची तो स्वप्न पाहत असतो. दुसरीकडे जीवा रूममध्ये असतो तेव्हा पार्थ तेथे जातो आणि आत येऊ का असं विचारतो. जीवा विचारतो नाही म्हटलं तरी येणार नाहीयेस का? मग आता पार्थ आतमध्ये येतो आणि असं का बोलतोस तू, सकाळी ज्या गोष्टी झाल्या त्यावरून अजून चिडला आहेस का तू असं विचारतो. तेव्हा जीवा रागातच म्हणतो हो चिडलोय, कारण मला माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये ढवळाढवळ केलेली अजिबात आवडत नाही आणि तू आमच्यामध्ये ढवळाढवळ करायची नाही असं रागातच हातवारे करून जीवा म्हणत असतो. त्यावेळी आता भाऊ म्हणून सुद्धा तुझ्याशी बोलायचं नाही का पार्थ त्याला विचारतो. मग जीवा रागातच त्याच्याकडे पाठ करून उभा राहतो. तेव्हा पार्थ डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो ठीक आहे नाही बोलत मी, कारण तो तुमच्या नवरा बायकोंमधला प्रश्न आहे, तुमचा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मला फक्त तुला एवढंच सांगायचंय की नंदिनीबरोबर एवढं वाईट वागू नकोस, कारण नंदिनी आणि मी अगदी सेम आहोत. अरे नंदिनी जसं तुझ्यासाठी सगळं काही करते ना तसं मी काव्यासाठी करतो. मग रागातच जीवा आता म्हणतो हे बघ, अरे तू त्या काव्यासाठी काय करतो, ती काव्या तुझ्यासाठी काय करते, हे ऐकण्यामध्ये ना मला अजिबात काडीचाही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल ना मला तू काहीही सांगू नकोस आणि तुझं बोलून झालं असेल ना तर आता निघ असं रागातच जीवा म्हणतो. तेव्हा पार्थ आता विचारतो काय रे तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे? अरे जरा नीट बोलायला आलो की तुझा चेहरा आपला असाच पडलेला असतो, टोनसुद्धा तुझा असाच असतो, काय घोडं मारलंय का तुझं असं म्हणून तो चिडतो. आणि नंदिनीला सुद्धा एवढं हर्ट होतं की की त्यांनी स्वतः येऊन तुला विचारलं तुला डिवोर्स हवाय का म्हणून. आता पार्थच्या तोंडून हे ऐकताच आता जीवाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा जीवा हा आश्चर्याने पार्थकडे पाहतो. तेव्हा जीवा आता रागाच्या भरात म्हणतो अच्छा म्हणजे आमच्या बेडरूममधल्या गोष्टी येऊन आता नंदिनी तुला सांगायला लागली आहे का?
तेव्हा रागातच पार्थ त्याच्याकडे पाहत म्हणतो, जीवा शब्द जरा जपून वापर. तिकडे नंदिनी केबिनमध्ये काम करत असते. त्यानंतर तिला दुसरंच काम आठवतं तेव्हा ती जरा बाजूला जाते. त्याच संधीचा फायदा घेऊन दीपक त्या केबिनमध्ये जातो. तेथे असणारा सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर तो काळा स्प्रे मारतो, जेणेकरून कुणाला काही पुरावा सापडू नये ना यासाठी. मग आता दीपक आतमध्ये जाताच तो सी सी टी व्ही मात्र बंद होतो आणि मग तो मनातच विचार करतो, आता नंदिनीला मी मारला आहे याचा कोणताच पुरावा उद्या इथे राहणार नाही, कारण आता या सी सी टी व्हीवर तर मी काळा स्प्रे मारलेला आहे, त्यामुळे माझ्यावर कुणी संशयसुद्धा घेणार नाही, असं तो आता म्हणत असतो. मग त्यानंतर नंदिनी पुन्हा येऊन तिथे तिच्या खुर्चीत बसते आणि मोबाईलकडे तिचं लक्ष जातं. तेव्हा ती म्हणते, या जीवांना मी सांगितलं होतं की फोटो कोलाज करून पाठवा म्हणून, मी इथे वाट बघतीये, अजूनही त्यांनी पाठवले नाहीत. यांनी कसं काही पाठवलं नसेल, विसरतात कसे हे, कसं लक्षात राहत नाही यांच्या, असा नंदिनीला प्रश्न पडतो. मी त्यांना फोन करू का, कारण सकाळपासनं माझ्याबरोबर त्यांचं बोलणंसुद्धा झालं नाही आहे. आता नंदिनीला जीवाची आठवण येते आणि ती त्याला फोन करणार असते. दुसरीकडे जीवा मात्र चिडलेला असतो, कारण पार्थने त्याला म्हटलेलं असतं की नंदिनीने तुला डिवोर्स हवाय का हे सुद्धा विचारले. मग आता रागातच जीवासुद्धा म्हणतो, काय अरे सतत हेच बोलत असता का तुम्ही दोघे माझ्या पाठीमागे? मग त्यानंतर जीवा भडकतो आणि म्हणतो, एक मिनिट, मी आता नंदिनीला जाऊनच सांगतो की यापुढे जे काही बोलायचं असेल ना ते पार्थदादा समोरच आपण बोलूयात, नाहीतर तुम्ही माझ्या पाठीमागे हेच बोलत असता ना, मग जाऊ दे, आता समोरच बोलतो ना मी तुमच्या. तेव्हा पार्थ शांतपणे म्हणतो, अरे मी काय सांगतोय ते जरा समजून घे. तेव्हा जीवा अजूनच ओरडतो आणि विचारतो, काय सांगतोस तू आणि काय समजायचं काय राहिलंय आता, कारण ती नंदिनी तिला हवं तसं वागणार आणि वाटेल ते सरप्राईजेस देणार आणि त्यावरून तिला काही बोलायला गेलो की तू लगेचच मला लेक्चर देणार, कधी घरी तर कधी ऑफिसमध्ये बोलावून. मुळात मी तुझं का ऐकून घेऊ आणि कोणाचंही का ऐकून घेऊ, असा जीवा पार्थला प्रश्न करतो. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला हवं तसं वागायचं आणि मीच तुमच्याबरोबर नीट वागायचं का, असं जीवा आता त्याला विचारतो. मग आता पार्थ म्हणतो, हे बघ जीवा, तू अर्थाचा अनर्थ करून घेऊ नकोस रे. तेव्हा जीवा विचारतो, म्हणजे अर्थ चुकीचे की बरोबर हे सुद्धा तुम्ही ठरवणार का? मी नेहमी चुकीचा असतो हेच तुम्ही दोघे मला सतत सांगताय आणि आता या लग्नातून मूव ऑन व्हायचं की नाही हे सुद्धा तुम्हीच ठरवणार का? आता तुम्ही झालात ना मूव ऑन, मग मलाही माझ्या पद्धतीने जरा डिसिजन घेऊ द्यात, असं पार्थला रागातच तो म्हणतो. पार्थ आता खूपच भडकतो आणि जीवाला म्हणतो, जे मनात येईल ते बोलतो, आमच्यामध्ये फरक एवढाच आहे ना की आमच्या चर्चेमध्ये ना फक्त पार्टनरचा विषय असतो. अरे आमच्या पार्टनरची आम्हाला नेहमी काळजी असते. मी त्यांना काव्याबद्दल सांगतो आणि त्या मला तुझ्याबद्दल सांगत असतात, बाकी काहीच नाही आहे. आणि आमच्यामध्ये काय होऊ शकलं असतं याला केव्हाच फुलस्टॉपसुद्धा मिळालेला आहे आणि आता आमच्यामध्ये फक्त सुंदर आणि समंजस संवाद उरलाय. तेव्हा जीवा अजूनच रागात आता पार्थकडे पाहतो. मग पार्थ आता त्याला सुनावत म्हणतो, तोच तुमच्यामध्ये उरलेला नाहीये. तेव्हा जीवाला सुद्धा आता नंदिनीचं बोलणं आठवतं की एवढी नाती मी जवळून पाहिली आहेत, परंतु नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असेल ना तरीही चालेल, परंतु संवाद हा हवाच. हे नंदिनीचं बोलणं आठवल्यानंतर त्याला पार्थचंसुद्धा बोलणं आठवतं की नवरा बायकोमध्ये संवाद हा व्हायलाच पाहिजे आणि पार्थची व नंदिनीची मतं किती एकमेकांशी जुळत आहेत. त्यानंतर जीवा वेगळाच अर्थ काढतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर एकमेकांबरोबर चर्चाच करायची असेल ना तर करा. ती नंदिनी तिकडे आहे ना, तिकडे जा आणि चर्चा करा. जा आता तू रूमच्या बाहेरच जा, असं जीवा खूप रागात म्हणत असतो. तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, एक मिनिट, अरे लग्नानंतर तू किती बदलला किती आहेस रे जीवा, एक नवरा म्हणून, मुलगा म्हणून, त्याचबरोबर भाऊ म्हणून सुद्धा. एवढं बदलावं का माणसाने? अरे मला ना तुझी आता कीव यायला लागली आहे. तेव्हा आता का नाही बदलावं रे माणसाने, असं जीवा प्रश्न करतो. तेव्हा तो आता पार्थला हाताला धरूनच बाहेर काढू लागतो. तेव्हा पार्थला आता मोठा शॉकच बसतो की जीवा एवढा वेड्यासारखा का वागत असेल, त्याला कळतच नाही जीवाच्या या नाराजीचं कारण. त्यानंतर आता पार्थ म्हणतो की जीवा असं करू नकोस, परंतु आता जीवा ऐकायला तयारच नसतो. तेवढ्यातच नंदिनी आता जीवाला कॉल करते. तेव्हा जीवा पार्थचा हात सोडतो आणि फोनमध्ये पाहतो तर नंदिनीचा कॉल, म्हणून तो कट करतो. आणि फोन कट केल्यानंतर तो विचारतो, काय तू अजूनही इथेच उभा आहेस का? अरे जा की, जा ना बाबा बाहेर, असं आता जीवा पुन्हा पुन्हा म्हणतो. तेव्हा पार्थ म्हणतो, जातोय जातोय, तुझ्याशी बोलण्यात ना काही एक इंटरेस्ट राहिलेला नाहीये, तू आणि काव्या ना अगदी झेरॉक्स कॉपी आहात, असं आता रागातच पार्थ त्याला सुनावतो. मग इकडे नंदिनी म्हणते, यांनी कॉल का रिसीव्ह केला नसेल, म्हणून ती पुन्हा जीवाला कॉल करते. जीवा आता फोन लगेच हातात घेतो. मग आता जीवा कॉल रिसीव्ह करत रागातच म्हणतो, काय झालंय, कशाला सारखी सारखी कॉल करतीयेस, काय जीव चाललाय का तुझा? मग आता असं नंदिनीला जीवाने उत्तर दिल्यानंतर इकडे नंदिनीला खूपच वाईट वाटतं आणि तिला धक्का बसतो की जीवाचा सूर अचानक बदलला कसा काय. मग रडतच म्हणत असते ते मी. तेव्हा जीवा अजूनच जोरात म्हणतो की बोल पटकन, काय काम आहे ते बोल. तेव्हा नंदिनी रडतच म्हणते, सॉरी सॉरी, माझं काही काम नाहीये आणि जीव चाललेला नाहीये माझा, आणि आता जीव जरी गेला ना तरीही मी फोन करणार नाहीये तुम्हाला, बाय, असं म्हणून नंदिनी आता फोन ठेवते आणि बिचारी खूप रडत असते. तेव्हा जीवा मात्र डोक्यालाच हात लावतो, त्याला काहीही कळत नसतं नक्की काय झालं, कारण तो आता पार्थवरचा राग नंदिनीवरच काढत असतो. तर पार्थसुद्धा आता या टोनमध्ये जीवाला नंदिनीबरोबर बोलताना पाहतो आणि त्याच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकात जाते. तर नंदिनी बिचारी आता खूप रडत असते. त्यानंतर इकडे जीवाचं लक्ष मोबाईलकडे जातं, तर त्या मुलांचा जो फोटो नंदिनीने काढलेला असतो त्या फोटोकडे त्याचं लक्ष गेल्यानंतर त्याला समजतं खिडकीत तर तोच आहे ज्याने नंदिनीला लग्नाच्याच दिवशी किडनॅप केलं होतं आणि तो खिडकीमधून अगदी लपून डोकावून पाहतोय आणि हे जीवाला आता स्पष्टपणे समजतं. तेव्हा आता त्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पार्थ आता पुढे येतो आणि रागातच जीवाला विचारतो, काय रे जीवा, तू काय बोलतोस, काय म्हणतोस, तुला तुझं तरी समजतंय का? जरा तुझ्या बोलण्याचा अर्थ तरी समजून घे. अरे मनाला लागेल असं काही बोलू नकोस, तुझ्यासमोर काहीही ना काही बोलून उपयोग नाही असं म्हणून पार्थ जायला निघतो. तेव्हा जीवा म्हणतो, दादा थांब. तर आता जीवा म्हणतो, ऐक ना दादा, अरे हा दीपकच आहे ना तो. मग आता पार्थला तो फोटो दाखवतो. तेव्हा पार्थ म्हणतो, हो तो दीपकच आहे. तर जीवा सांगतो, हा फोटो मला नंदिनीने पाठवला होता, एक सेकंद हा मी फोन करतो असं म्हणून तो नंदिनीला आता कॉल करतो. इकडे नंदिनी बिचारी आता रडत बसलेली असते. जीवाचा आलेला कॉल पाहते आणि म्हणते, आता का फोन करताय, मी जड झाली ना तुम्हाला, नको झाली ना तुम्हाला, तर मी सुद्धा नाही आता कॉल रिसीव्ह करणार, आता मनाशीच ठरवलेलं असतं. मग ती आता फोन कट करते आणि ठेवून देते. तेव्हा ती फोन कट करतीये असं जीवा म्हणतो. मग पार्थ म्हणतो, थांब मी माझ्या मोबाईलवरून लावतो. आता पार्थ नंदिनीला कॉल करतो, परंतु नंदिनी आता फोन बंद करून ठेवते. त्यावेळी आता पार्थ म्हणतो, फोन तर स्विच ऑफ येतोय. तेव्हा जीवा खूप घाबरतो आणि विचारतो, काय? तेव्हा जीवा पुन्हा एकदा फोन करून पाहतो तर तो फोन स्विच ऑफ असतो. म्हणूनच आता तो म्हणतो की फोन तर स्विच ऑफ येतोय. तेव्हा जीवा आता पार्थला सांगतो, हा दीपक तिकडे आहे म्हटल्यानंतर नंदिनीच्या जीवाला धोका आहे. हे ऐकून पार्थसुद्धा खूपच घाबरतो. तेव्हा जीवा म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता तिकडे जायला हवं. त्यावेळी पार्थ म्हणतो, तुला नाही आपल्याला, चल पटकन असं म्हणून तो जीवाला घेऊन जायला निघतो. दोघेही धावत पळत आनंद निवासकडे जायला निघतात. मग त्यानंतर ते हॉलमध्ये येतात आणि तसेच पुढे जायला निघतात. तर आता काव्या त्या दोघांना एकत्र पाहते, अगदी धावत पळत गेलेले. मग आता काव्या मनात विचार करते की मी एवढी याला कॉल करते जीवाला, एकही माझा कॉल त्याने रिसीव्ह केला नाही आणि आता दोघेही धावत पळत निघाले आहेत कुठेतरी. बरं कुठे चालले असतील हे दोघे, हा प्रश्न तिला पडतो. तर आता ती रूममध्ये जाते. तर आता दुसरीकडे नंदिनी बिचारी खूप रडत असते, तिला काहीही सुचत नसतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या पार्थला कॉल करते आणि तुम्ही व जीवा कुठे गेला आहात असं विचारते. तेव्हा पार्थ सांगतो, मी आणि जीवा दोघेही आनंद निवासमध्ये चाललो आहोत नंदिनीला पिक करायला. तुम्ही असं अचानक दोघेही का गेलात असं काव्या विचारते. तर जीवाला आता प्रश्न पडतो, नंदिनी ठीक असेल ना, असं सारखं सारखं तो त्याच्या दादाला विचारतो. मग आता जीवा पुढे म्हणतो की जर तिला काही झालं ना तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. इकडे दीपक आता त्याच संधीचा फायदा घेतो आणि नंदिनीला असा वर फासावर लटकवतो, तिचं तोंडसुद्धा बांधून टाकतो जेणेकरून ती ओरडू नये म्हणून. आणि मग ती जी रशी असते ना ती दरवाजाला वर अडकवतो आणि म्हणतो, नंदिनी तू जर माझी झाली नाहीस ना तर कुणाचीच नाही. आता हे बघतो दरवाजा कुणीतरी उघडणार आणि तू फासावर जाणार.
अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.